नमस्कार, मी प्राध्यापक सुहास पाटील, सदस्य ऊस दर नियंत्रण अ, मंडळ, महाराष्ट्र शासन. आपण पाहिलं मागच्या अ, पाच दिवसापूर्वी या सोलापूर जिल्ह्यामध्ये ऊसाचा गाळप हंगाम सुरू होऊन सुद्धा फक्त तीन ते चार कारखान्यांनीच ऊसाचा पहिले उचल जाहीर केलेली आहे. पहिली उचल अठ्ठावीसशे रुपये जाहीर केली, परंतु जवळजवळ तेवीस साखर कारखान्यांनी ऊस तोड हंगाम चालू होऊन सुद्धा दोन महिने झालं अद्यापर्यंत ऊसाची अ, पहिली उचल कुठल्याच शेतकऱ्यांपर्यंत अदा केलेली नव्हती. म्हणून आम्ही रयत क्रांती संघटनेच्या वतीनं आणि मी स्वतः अ, प्रादेशिक सहसंचालक साखर विभाग अ, सोलापूरला गेलो असता आम्ही बघितलं की तिथं साहेब अनुपस्थित होते. त्यानंतर आम्ही साहेबांच्या खुर्चीला हार घातला आणि निवेदन चिटकवलं. त्यावर साखर आयुक्तांनी आदेश दिले आणि कालच अ, प्रादेशिक सहसंचालकांनी तेवीस सोलापूर जिल्ह्यातल्या तेवीस सहकारी साखर कारखान्यांवर, सहकारी व खाजगी साखर कारखान्यांवर आर आर सी कारवाई करायचे आदेश दिलेले आहेत. एकोणीसशे सहासष्ट ऊस नियंत्रण कायदा तीनचं तीन कलम असं सांगतं की हंगाम चालू झाल्यानंतर गाळपास आलेल्या ऊसाला चौदा दिवसाच्या आत त्या शेतकऱ्याचं पेमेंट बिल अदा केलं पाहिजे आणि चौदा दिवसानंतर जर अदा करायचं असेल तर पंधरा टक्के व्याजदराने ऊस उत्पादक शेतकऱ्याला कारखान्याने पैसे दिले पाहिजेत. शेवटी वरचं व्याज पंधरा टक्के व्याजदराने तर पैसे द्यायचं लांबच राहिलं, पण गेले दोन महिने झालं आजपर्यंत ऊसाचा हप्ता सुद्धा आम्हाला मिळालेला नाही. तर मी आज या अ, स्वतः प्लॉटमध्ये आलेलो आहे आणि ह्या ऊसाच्या फळातूनच मी आज ही मुलाखत देत आहे. त्याचं कारण काय की अ, स- साखर आयुक्तांनी सांगितलं की आम्ही आर आर सी कारवाई करू. आर आर सी कारवाईचा अर्थ काय की आर आर सी कारवाई ही कारखान्याची मालमत्ता आहे, कारखान्याची जी प्रॉपर्टी आहे त्याच्यावर अ, टाच आणून ते पैसे शेतकऱ्यांना द्यायचं आहे. पण मी इथून पुढे मी मागणी अशी करतोय की कारखान्याच्या मालमत्तेवर टाच आणण्यापेक्षा किंवा कारखान्याची मालमत्ता जप्त करून शेतकऱ्यांचे पैसे देण्यापेक्षा कारखान्याचे चेअरमन आणि कारखान्याचे संचालक यांच्या वैयक्तिक मालमत्ता जप्त करा आणि शेतकऱ्यांचे पैसे अदा करा, तरच इथून पुढं कधीही पंधरा दिवसाच्या आत कुठलाही कारखाना बिल तटवणार नाही. म्हणून आमची मागणीच हे असेल की आर आर सी कारवाई करताना संचालक बॉडी आणि चेअरमन यांच्या वैयक्तिक मालमत्तेवर जप्ती आणून शेतकऱ्यांचे पैसे अदा केले पाहिजेत. हीच आमची इथून पुढची भूमिका राहील. आणि